अध्याय 19वा. श्री गणेशाय नमः. एकाग्र चित्ते करता श्रवण, तेणे होय दिव्यज्ञान. त्या ज्ञाने परमार्थ साधन, पंथ सुलभ होतसे. बोलणे असो हे आता, वर्णू पुढे स्वामीचरित्रा. अत्यादरे श्रवण करिता, सर्वार्थ पाविजे निश्चये. प्रसिद्ध आळंदी क्षेत्री, नामे नृसिंह सरस्वती. जयांची सर्वत्र ख्याती, अजरामर राहिली. कृष्णा तटाकी क्षेत्रे पवित्र, ती देखिली त्यांनी समस्त. नाना योगाभ्यासी बहुत, महासाधू देखिले. करावे हठयोग साधन, ऐशी इच्छा बहुत दिन. नाना स्थाने फिरोन, शोध करीती गुरुचा. जपी तपी संन्यासी असंख्य देखिले. ज्ञान तयांचे पाहिले, कित्येकांचे चरण धरले. परी गेले व्यर्थची. एके समयी अक्कलकोटीसी, स्वामी दर्शनेच्छा धरून पोटी आले नृसिंह सरस्वती. महिमा श्रीचा ऐकोनी, सन्मुख पाहुनी तयाला. आज्ञाचक्र भेदातला, एक श्लोक सत्वर म्हटला. श्रवणी पडला तयांच्या, श्लोक ऐकता तेथेची. समाधी लागली त्यांची, स्मृती न राहिली देहाची. ब्रह्मारंधी प्राणवायू, आश्चर्य करती सकळ जन. असो झालिया काही वेळ, समाधी उतरोनी तत्काळ. नृसिंह सरस्वती धावले, स्वामी पदांबुजावरी. मस्तक ठेविले झड करी, सद्गदित झाले अंतरी. हर्ष पोटी न समावे, उठोनिया करीती स्तुती. धन्य धन्य हे यतिमूर्ती, केवळ परमेश्वर असती. रूप घेती मानवाचे. स्वामी कृपा आज झाली, तेणे माझी इच्छा पुरवली. चिंता सकल दूर झाली, कार्यभाग साधला. असो नृसिंह सरस्वती आळंदी क्षेत्री परतोनी येती. तेथेची वास्तव्य करीती, सिद्धी प्रसन्न जयाला. बहुत धर्मकृत्ये केली, दूर दूर कीर्ती गेली. काही दिवशी एके वेळी अक्कलकोटी पातले. घेतले समर्थांचे दर्शन, उभे राहिले कर जोडून. झाले बहुत समाधान, गुरुमूर्ती पाहुनिया. पाहुनिया नृसिंह सरस्वतीसी, समर्थ बोलले तयांशी. लोकी धन्यता पावलासी, वार योषिता पाळोनी. तियेसी द्यावे सोडोनी, परी श्रेष्ठत्व पावसी जनी. मग सहजसी सुरभुवनी, अंती जासी सुखाने. ऐकोनिया समर्थाची वाणी, आश्चर्य वाटले सकळा मनी. नृसिंह सरस्वती स्वामी असोनी, विपरीत केवी करितील. परी अंतरीची खूण, यती तत्काळ जाणून. पाहू लागले अधोवदन, शब्द एक न बोलवे. असो तेव्हापासोनी सिद्धी दिधली सोडोनी. येऊनिया राहिले स्वस्थानी, धर्मकृत्ये बहु केली. यशवंतराव भोसेकर नामे देव मामलेदार. त्यांसीही ज्ञान साचार, समर्थ कृपेने झाले.
वासुदेव फडके ब्राह्मण थोर, ज्याची प्रसिद्धी सर्वत्र, इंग्रजी अंमलात अनिवार होऊनिया बंड केले ज्याने. समर्थाची कृपा होती इच्छित कार्य साधेल तत्त्वता, ऐसे वाटले त्याचे चित्ता दर्शना ते पातला. स्वकार्य चिंतोनी अंतरी खडंग दिधले श्रीच्या करी, म्हणे मजवरी कृपा जरी तरी खडंग हाती देतील. जाऊनी बैसला दूर श्रींनी जाणिले अंतर, त्याचे पाहुनी अकर्म घोर राजद्रोह मानसी. लगबगे उठली स्वारी सत्वर आली बाहेरी, तरवडाचे झाडावरी तलवार दिली टाकोनी. कार्य आपण योजिले ते शेवटा न जाय भले, ऐसे समर्थ दर्शविले म्हणून न दिले खडंग करी. परी तो अभिमानी पुरुष खडंग घेऊनिया तैसेच आला परत स्वस्थानास झेंडा उभारल्या बंडाचा. त्यात त्यासी यश न आले सर्व हेतू निष्फळ झाले, शेवटी पारिपत्य भोगले कष्ट गेले व्यर्थची. असो स्वामीचे भक्त तात्या भोसले विख्यात, राहती अक्कलकोटात राजाश्रित सरदार. मायापाश तोडूनिया दृढ झाले स्वामीचरणी, भजन पूजन निशिदिनी करिताती आनंदे. अकस्मात एके दिवशी भयभीत झाले मानशी, यमदूत दिसती दृष्टीशी मृत्यू समय पातला. पाहुनिया विपरीत परी श्रीचरण धरले झडकरी, उभा राहिला काळ दुरी नवल परी झाले. दीनवदन होऊनिया दृढ घातली मिठी चरणी, तात्या करीती विनवणी मरण माझे चुकवावे. ते पाहुनिया श्री समर्थ कृतांतांसी काय सांगत, हा असे माझा भक्त आयुष्य याचे न सरले. पैल तो वृषभ दिसत त्याचा आज असे अंत, त्याशी न्यावे त्वा त्वरित स्पर्श याते करू नको. ऐसे समर्थ बोलली तोच नवल वर्तले, तत्काळ वृषभाचे प्राण गेले धरणी पडले कलेवर. जन पाहुनिया आश्चर्य करती धन्यता थोर वर्णिताती, बैलाप्रती दिधली मुक्ती मरण चुकले तात्याचे. ऐशा लीला असंख्य वर्णू जाता वाढेल ग्रंथ, हे स्वामी चरित्र सारामृत चरित्र सार मात्र येथे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समज सदा परसोत प्रेमळ भक्त 19वा अध्याय गोढा. श्रीरस्तु शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ.